नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. जुन्नर शहरामध्ये आपण आहोत. आज सकाळीच एक बारव ग्रामपंचायतीच्या बाबतीत एक घटना घडलेली आहे. ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्याला एका व्यक्तीने दगडाने मारहाण केलेली होती. आज पोलीस स्टेशनला सर्व संघटनेचे जे आहे ग्रामपंचायत कामगार संघटना जे आहे तिचे सर्व ही लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. बारव ग्रामपंचायतीचे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, सरपंच ताई देखील आहेत. आपण सर्वप्रथम तंटामुक्ती अध्यक्षाकडे जाऊया. आता आपण जमलेलो आहात, सकाळी एक घटना घडली होती, ती काय घडली होती?
नमस्कार, मी पहिले तंटामुक्ती अध्यक्ष संजय कबाडी. जी गोष्ट सकाळी जी घडली बारोमध्ये कचऱ्याच्या घंटागाडीच्या संदर्भामध्ये, ही समोरची पार्टी जी आहे कानडे म्हणून, यांच्याकडून जो परिणाम झाला त्याच्यामुळे त्यांनी जे आता जे आमच्या समोर पोलीस स्टेशनला लेखी दिले का ही गोष्ट माझ्याकडून न कळत झाली, या संदर्भात माफी मागून मी ह्या गोष्टीवरती पडदा सोडत आहे. कुठल्या प्रकारचा इथून पुढे वाद होणार नाही किंवा कुठल्या प्रकारचा आमचा वादविवाद होणार किंवा दुष्ट होणार नाही, ह्या संदर्भामध्ये त्यांनी कबुली दिलेली आहे आणि सर्वांसमोर त्यांनी माफी मागून याला कबुली दिलेली आहे. कुठल्या प्रकारचा वाद होणार नाही असं त्यांनी नमूद केलेलं आहे.
आता हे जे संघटनेचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे जाऊया. काय नक्की तुमच्या सहकार्याबद्दल घडलं?
नमस्कार, मी महाराष्ट्राच्या ग्रामपंचायत कामगार सेना जुन्नर तालुका सचिव. आम्हाला सकाळी 9 वाजता असं कळालं की आमचे कर्मचारी बंधू यांना एका क्ष व्यक्तीने, आम्हाला नाव तर माहीत नव्हतं, ते इथं आल्यानंतर आम्हाला नाव माहीत पडलं. ते काय झालं, ते कचरा गाडीमध्ये घंटा गाडीवरती काम करत असताना त्यांनी कचऱ्याचा डबा त्यांना दिला, परंतु दिल्यानंतर ते खाली वाकले असता गाडी थोडीशी पुढे गेली. पुढे गेल्यानंतर त्या कानडे यांनी यांना एक दगडाने मारले, त्यांना डोक्याला 3 टाके पडले. त्यामुळे आम्ही फिर्याद दिली पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनने तिथे गेल्यानंतर म्हणजे ग्रामस्थ आणि तंटामुक्ती अध्यक्ष सरपंच यांच्या संगनमताने आम्ही तो विषय त्या ठिकाणी सामोपचाराने मिटवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याकडून आम्ही लेखी घेतलेला आहे. याप्रमाणे घडलं आजचे का, त्याच्यामुळे आम्ही इथं जमलेलो आहोत.
तुम्ही काय कर्मचारी आहेत का?
मी बारो ग्रामपंचायत सफाई कामगार म्हणून काम करत आहो. तरी यांनी काय केलं, मी काम करत असताना त्याचा डबा देत होतो, गाडी थोडी फक्त 2 फूट पुढे गेली. त्यांचं म्हणणं होतं गाडी रिवर्स आणा किंवा खाली गाडीत उतरून माझा डबा द्या. तेवढ्यात त्यांनी डायरेक्ट दगड घेतले, मला जोरात मारलं त्याने. मग हा, पुढे गेली म्हणून.
गाडी पुढे गेली म्हणून? ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर आमचा कर्मचारी जाईल म्हणून आहे, त्यांनी माझ्यासोबत होते ते.
मी ड्रायव्हर म्हणून काम करतो.
कुठं घडली घटना ही?
हे बारामध्ये लोखंडे गल्ली म्हणून आम्ही बोलतो तिथं, तिकडे घडली आहे. सगळे 8-10 जण कचरा टाकत होते. त्या टायमिंगला कचरा टाकून सगळे गेले, मला हा दिसला नाही. तो साईड ग्लासच्या मागं पुढं होता. याने डबा घेतला, मी थोडं पुढे घेतल्यानंतर मला हा मागून दिसला. हा याला बोलत होता का गाडी मागे घेण्या तर खाली उतरून डबा दे. माझी गाडी मागे घेण्यापर्यंत मला काही न कळत त्यांनी दगड उचलून त्याच्या डोक्यावर मारलं. मी उतरेपर्यंत तो रक्तबंबाळ झालेला.
मग तुम्ही दवाखान्यात दिलं?
हा, दवाखाना म्हणजे आम्ही आमच्या संघटनेच्या यांना सगळं फोन केला, सगळ्यांना बोलून घेतलं आणि त्याच्यानंतर चर्चा केली.
किती टाके पडले?
3 टाके पडले.
बर.
काय नाव तुमचं?
सचिन कानडे.
कानडे साहेब, काय झालं होतं सकाळी?
काय नाही, कचरा टाकायला आला होता. थोडंसं जरा वादविवाद झाला, थोडासा जरा वादविवाद झाला, म्हणजे त्याच्यात मग हे झालं अनाधानपणामुळं त्यांना मग दिलगिरी व्यक्त करून मी बाबा माफी मागतो, काय इथून पुढे असं काही होणार नाही.
हे झालं काय होतं तिथं?
डबा त्याच्याकडे धावून गेला आणि कचरा सगळा पडला होता थोडासा. मग त्याला म्हटलं बाबा, तो म्हणला मला काय माहीत नाही, काय दिसत नाही. त्याला
म्हणजे असं झालं का तुम्ही कचरा टाकाय म्हणजे डबा टाकायला गेलात पण गाडी पुढे गेल्यामुळे खाली पडला कचरा.
हां, तर त्याला डबा त्याच्याकच राहिला आणि कचरा खाली. त्याला म्हणलो बाबा डबा माझ्याकडे द्या म्हणलो, जे काय असेल ते मग म्हणलो बा त्याच्यात डबा ते घेऊन पुढे गेले होते.
मग? डबा खाली दे माझ्याकडं.
त्याला म्हणलं बा डबा मला, माझा डबा तर दे म्हणलं मला. त्याच्यात नंतर
मग हे का गेले पुढे डबा घेऊन?
नाही, पुढं पण माणसं असतात ना कचरा घेण्यासाठी काही. त्यांना कसं होतं आता याच्यात नजर चुकी झालं किंवा काय झालं आता आपल्याला नाही माहिती, म्हणजे पण ते घाई झाल्यामुळे.
बर मग? दगड कोणी मारला? तुम्हीच मारला ना?
हो.
नजर चुकीने काय झालं म्हणजे काय?
खाली
दगड कोणी मारला?
नाही, दगड मारला पण दगड त्या गाडीला म्हणलं थांबव म्हणलं जरा, म्हणलं मला डबा घ्यायचा आहे, खाली डबा साफ करावा लागतो ना दगड रोज डबा घाण झाल्यावर. मग त्यामुळे त्याला म्हणलं बाबा थांब जरा मला यायचं, डबा त्याच्या अंगात वरतीच राहिला म्हणजे त्याला
म्हणून तुम्ही दगड मारा त्याला?
हा, नजर चुकी थोडंसं झालं म्हणजे दगड त्याला ना म्हणजे ॲक्च्युली मारायचा नव्हता त्याला, पण तो लागला त्याला असं. मग त्यामुळे त्याला म्हणलं बा आता मारायचा हातात जो आता कसं होतं ते डबा घाण झाल्यामुळे आपण रोज ते आतमध्ये साफ करण्यासाठी दगड हातातच घेतोच ना, त्याच्यामुळं डबा आतमधून घाण होतो.
मारायचा नव्हता तर हातात कसं काय आला दगड? टेन्शन मध्ये असता का तुम्ही काही?
नाही.
नाही मग मेला बिला असता मग?
नाही नाही, असं काही नाही, ते नेहमी नेहमी टाकत असतो कचरा.
आपण लागला एखाद्याला खरोखर तर मेलं मग.
ते
ठीक आहे, मग आता काय म्हणणं आहे तुमचं?
नाही काय ना, दिलगिरी व्यक्त करतो बा, जे झालं ते अनाधानपणामुळे झालं आणि आमचं आपापसात म्हणजे कसं असं काही इथून पुढे काही राहणार नाही दोष असं म्हणजे भांडणं वगैरे.
ठीक आहे, चालेल.
आम्ही आमचं आपापसात मिटवतोय असं.
काय म्हणणं आहे तुमचं? त्यांनी माफी मागितली तुमची.
आता आमचं म्हणणं असंच आहे, आता इथून पुढे हे आणि आम्हाला काही त्रास देऊ नये आणि आम्हाला इथून पुढे काय आमची काय आम्हाला काय त्रास देणार नाही आणि माफी मागावी हे नम्र विनंती आहे आमची.
आम्ही म्हणजे
माफी माफी मागितली आता, मग माफ केलं का तुम्ही?
आता माफच केले ना.
आता तुम्ही ह्या विषयावर पडदा पाडला, आता पुढे तक्रारी वगैरे करणार नाही?
हा, पडदा. नाही ना, आता काहीच नाही, आता झालंय त्याचं सोडून द्यायचं आता.
ठीक आहे, हा. चला आता तुमच्या ग्रामपंचायतीतच म्हणजे चांगली ग्रामपंचायत आहे, पहिल्यांदाच असा प्रकार घडला असेल.
खरं तर असा प्रकार पहिल्यांदाच घडला. आपण एकच घंटागाडी होती बारवमध्ये, आपण 2 घंटागाडी गेली 6-7 महिन्यापासून 2 घंटागाडी चालू केली आहे. खरी तर अशी घटना घडायलाच नको होती. 2-2 घंटागाडी असताना प्रत्येकाला असं वाटतं की 7 वाजता आमच्या दरवाजात आली पाहिजे गाडी, तर प्रत्येकाच्या दरवाजात शक्यच नाही आहे आणि त्यांच्याकडे भरपूर लोड असतो.
म्हणजे 3 वाजेपर्यंत त्यांना कचरा उचलून होत नाही, एवढा लोड असतो, हॉटेलचा कचरा असतो. अगदी आनंद हॉटेलपासून तर रजनीगंधा हॉटेलपर्यंत त्यांना कचरा गोळा करायला लागतो, पाडळीचा पण कचरा गोळा करायला लागतो. तर ग्रामस्थांनी समजून उमजून घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर कर्मचाऱ्यांविषयी काही तक्रारी असतील तर त्यांनी सरळ ग्रामपंचायतीला कळवलं पाहिजे. असं जर कर्मचाऱ्यांवरती त्यांच्या जीवावर बेतणारे प्रसंग जर घडत असतील तर मग आम्ही कोणाला दोषी धरायचं? ग्रामपंचायती कर्मचारी आमच्या जीवावरती काम करतात ना, आम्ही त्यांना संरक्षण देणं ही आमची महत्त्वाची जबाबदारी आहे. आणि जर प्रत्येक ग्रामस्थांनी जर अशा घटना घडवल्या, पाण्याच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा वारंवार धक्काबुक्की करतात ग्रामस्थ, पाणी नाही आलं, प्रेशरनी नाही आलं, काही त्यांच्या तक्रारी असतील छोट्या मोठ्या तर त्यांनी ग्रामपंचायतीला कळवणं पाहिजे. कधी कधी पाण्याचे प्रॉब्लेम असे असतात की लाईट नसती, DP fault असतो, लाईन चॉकअप झालेली असते, लिकेज असतं, बरेचसे प्रॉब्लेम असतात. तर ग्रामस्थांना माझी कळकळीची विनंती आहे, तुमचं कुठलीही अडचण असेल तर ती ग्रामपंचायतीला कळवत जा, आम्ही त्याच्यावरती नक्की तोडगा काढण्याचा प्रयत्न करू. परंतु कर्मचाऱ्यांवरती अरेरावीची भाषा किंवा अशी मारहाणाचे प्रकार पुन्हा कधी न घडावेत अशी मी ग्रामस्थांकडून अपेक्षा करते. धन्यवाद.